राम राम मंडळी, आज आलूची भाजी बनवणार आहोत आपण. आलूला उकडून घेऊया थोडं, साल उकडून साल काढून घेऊया आपण ना, उकडा ठेवूया आता. चला दोन दोन भाग करून घेऊया आलूचे, लई बारीक नाही करायचे आपल्याला, दोन दोनच भाग करून असं घेऊया, म्हणजे चांगले उकडतील आपले, लवकर पण उकडतील असे. 3 दिवस झालेला आहे व्हिडिओ आलेला नाही यूट्यूबला, टाकलं नाही मी, त्यामुळे आज चला आलूची भाजीच बनवूया म्हणलं. असे दोन दोन भाग करून घ्यायचे आपण, एक आलूचे दोन भाग करून घ्यायचे, छोटा असो किंवा मोठा असो. दोन भाग केले म्हणजे आपले आलू पण लवकर उकडतील. बघा दोन दोन भाग झालेले आहेत आपल्या आलूचे. हे बघा, चला पाणी टाकून ठेवूया उकडायला. मग चला मग उकडू घालूया. पाणी घालून घेतलेलं आहे आलूमध्ये. चला मग उकडायला ठेवूया आता. आलू ठेवून घेऊया आता उकडायला आपले, थोडं वेळ 5 मिनिटात उकडून जातील आपले आलू. झाकण लावून घेऊ. हे बघा मंडळी, आपले आलू उकडलेले आहेत. बघा हे एकदम चांगले उकडलेले आहेत. साल काढून घेतो. बघा मंडळी, आपले आलू उकडले आहेत, साल काढून पण घेतली. आपण बारीक करून घेऊया आता यालाच. जसे तुम्हाला छोटे मोठे करू कसे करू शकता कापायच्या आवडतं तसं करू शकता तुम्ही. हे बघा मंडळी, बघू शकता तुम्ही आलू कापून घेतलेले आहेत बारीक बारीक मी. बघा चला मग आपण आता फोडणी देऊन घेऊया. एक टमाटर पण घेऊया आपण बारीक चिरून. बघा मंडळी, सगळं साहित्य आपलं आलूच्या भाजीचं. आलू उकडलेले, हळद पण घेतलेली आहे, कराळाची बुकणी पण थोडीशी घेतली, मसाला, मीठ, थोडंसं खोबरं, टमाटर घेतलेलं आहे, थोडंसं कांद्याची पेस्ट घेतलेली आहे. चला मग आपण कढई गरम करायला ठेवूया. बघा मित्रांनो, टाकून घेतलेलं आहे तेल आलूच्या भाजीसाठी. हे बघा आपलं थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, थोडंसं लसूण घेतलेलं आहे, बारीक करून घेऊया आपण. हे बघा थोडेसे खडे मसाले घालून घेऊया आपले. तेजपत्ता पण होता माझ्याकडे, एक घालून घेऊया त्याच्यात. थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट, सपोर्ट करत राहा मित्रांनो सगळ्यांना, गरीब माणसाला, गावाकडचे गरीब माणसं आम्ही. तुम्ही सपोर्ट सगळेजण केलं तरच आम्ही पुढे जाऊ ना. टायमातून टाइम काढून बनवतो आम्ही व्हिडिओ. टाइम लागतो ह्याला पण खूप. व्हिडिओ बनवा, एडिट करा, नंतर अपलोड करा. नेट पण नसते कधी, लई परेशानी आहे. कामाला पण जावं लागते आणि शेतीत. त्या सगळ्या टायमातून टाइम काढून असं आम्ही रेसिपी बनवून अपलोड करत असतो. कांद्याची पेस्ट पण टाकून घेतली आपण, टमाटर टाकून घेऊ आता. बारीक होते टमाटर आपल्या तेलामध्ये. छोटी मोठी बहीण म्हणून समजून ना सपोर्ट करत जा थोडं. हे बघा, थोडीशी चटणी टाकून घेऊया. थोडासा काळा मसाला पण टाकून घेऊया आपण. इथं आलूवरच टाकून घेतलेला आहे थोडासा. आपल्याला जसं आवडतं तसं टाकू शकता, जास्त पण टाकू नका. थोडंसं मीठ घालून घेऊया, कारण की आपले टमाटर आहे ना थोडं जाड जरी असलं, निबर असलं तरी लवकर वाफून निघते तेलामध्ये ह्याच्या मिठामुळं. बघा, लगेच बारीक होत असते मिठामुळं टमाटर. हळद घालून घेऊया. चला, आपलं चांगलं तळलेलं आहे सगळं, चटणी मीठ सगळं काय टाकून, मसाले मिसाले सगळं. थोडंसं खोबरं घालून घेऊया. आलू अशा प्रकारे मी करून घेतलेला आहे. कारळाचा बुकना पण टाकलेला आहे थोडंसं. आपली भाजी आलूची चांगली लागते थोडी. हे बघा, थोडंसं झाकण लावून घेऊया आपण, शिजायला ठेवूया थोडा वेळ. 5 मिनिटं आपले आलू उकडलेच आहेत पहिलेच, 5च मिनिटं लागतील आपल्याला आलूची भाजी व्हायला. हे बघा मंडळी, आपली आलूची भाजी झालेली आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे ह्याच्यात आपण बघू शकताय. अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. एकदम तर्री पण आलेली आहे ह्याच्यावर चिकनच्या भाजी सारखी, बघू शकता तुम्ही. एकदम टेस्टी भाजी झालेली आहे अशी. आपण साध्या पोळ्यासोबत पण खाऊ शकता, भातासोबत पण खाऊ शकता. एकदम चांगली लागणार आपल्याला, टेस्टच लागणार भाजी. कारळाची बुकणी, खोबरं काय सगळं काय टाकलेलं आहे ना याच्यात, त्यामुळे खूप छान लागते भाजी. चला मग आपण आता साध्या पोळ्या टाकून घेऊया आता. हे बघा, आपलं पीठ पण एकदम मऊ झालेलं आहे. चला, साध्या पोळ्या आपण टाकून घेऊया आता. एक पोळी पण टाकलेली आहे मी, तव्यावर पण एक टाकलेली आहे. हे बघा, असे गोल दोन बनवून घ्यायचे, लाडू बनवले या प्रकारचे. असं तेल लावून घ्यायचं, थोडंसं पीठ घालून घ्यायचं याच्यावर. एकदम टरटर फुगत असते आपली साधी पोळी. मऊ पण होतात चपात्या मस्त. चला लाटून घेऊया आता.
गोल पोळ्या बनवून घेऊया आपण साध्या. त्या दिवशी मी मागं बनवल्या होत्या, पण ते त्रिकोण बनवल्या होत्या. तसे 2-3 पोळ्या तर टाकतच असतो, पण माझ्या मुलासाठी म्हणून ते त्रिकोण माझ्या मुलाला जास्त आवडतात. एकदम मऊ वाटते त्याला, खायला पण छान लागते. तसं तर प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी बनवतच असते, जे आवडते आहे ते, जे आवडते पदार्थ ते बनवून देतच असते प्रत्येक आई. असं पीठ टाकून घेतलं आहे ना तेल लावून, थोडीशी आपली पोळी चांगली पण होते, फुगते पण टरटर. हे बघा ताव्यावरली बघू शकता तुम्ही कशी आपली टरटर फुगत आहे पोळी आहे ना. अशाच होतात पूर्ण मग आपल्या पोळ्या. कशाबरोबर पण खाऊ शकतास, मोकळ्या भाज्या सोबत, चटणी सोबत छान लागते आपल्याला. सर्व अशाच करून घेऊया आपण आता. बघा आपली पोळी झालेली आहे साधी, चला टाकून घेऊया आपण आता. इथं मी पोता आतरून घेतलेला आहे पोळपाटाखाली, कारण की आपलं पीठ पडलं तरी बी थोडं खाली नाही पडत, खाली मग खराब होते. पोत्यावर पडले की आपण उचलून टाकून देऊ शकता खाली. बघा मंडळी, आपले मऊ मऊ चपात्या पूर्ण साध्या पोळ्या झालेल्या आहेत आपल्या. चपात्या पण म्हणू शकता, साध्या पोळ्या पण म्हणू शकता, तुम्हाला जसं आवडतं तसं. आम्ही जास्त चपात्या पण म्हणता, कधी तर असं साध्या पोळ्या म्हणजे ते समोरचे जसं बोलतात तसं आम्ही पण बोलतो. समोरचे कधी म्हणतात साध्या पोळ्या, ते आमच्या गावात पण बोलतात काही माणसं असे. जास्त आम्ही चपातीच वापरतो. हे बघा आपली भाजी पण अशी टेस्टी भाजी झालेली आहे. आपण लगेच वाढून घेऊया आता मस्त. पुरीसोबत खाऊ शकता, साध्या पोळ्यासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, भाताबरोबर पण खाऊ शकता. एकदम टेस्टी भाजी बघा अशी, एकदम छान. या तुम्ही पण खायला सगळेजण. आलूची भाजी चपाती आपली कशी वाटली तुम्हाला सगळ्यांना?
आलूची भाजी, भात थोडासा, चपात्या. आवडली असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. या गरीब गरीब बहिणीसाठी, बहीण ताई समजून मला सपोर्ट करा सर्वांनी. असं सपोर्ट राहू द्या तुमचा सगळ्यांचा. तुमचा सपोर्ट असला तरच आम्ही समोर जाऊ ना, नाहीतर काय आहे आमचं. बनवून बनवून असंच बेजार आम्ही, परेशान. कामं सगळे करत करत बनवावं लागते, ह्याला पण खूप टाइम लागते. सगळे कामं करा, व्हिडिओ बनवा आणि एडिट करा. खूप काही लोचे असते याच्या मागं पण. एडिट करा, नंतर अपलोड करा. अपलोड करता करेपर्यंत लेकरं मुलं कधी घेऊन मोबाईल ते MB संपून टाकतात. MB नसते कधी, आमच्या इकडे टावर नसते, टावर पण नसते, येते जात असते. खेडेगाव आहे ना, त्याच्यामुळं सिटी पण नाही आहे आमचं गाव, त्याच्यामुळं असे प्रॉब्लेम असतात आम्हाला. तुम्ही सपोर्ट केला तर आम्ही थोडं जाऊ समोर, तुमच्या मागे मागे आम्ही पण. चला मग, बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया असेच कोणत्या तरी रेसिपीमध्येच. चला.